खोपोली शहरात दिपक ब्रदर्स आयोजित कर्जत खालापूर श्री 2024चा किताब विजेता मानकरी ठरला जुगल शेवळे. दिपक ब्रदर्स अध्यक्ष विकी गायकवाड यांच्या वतीने खोपोली शहरात आयोजित करण्यात आलेल्या बॉडी बिल्डर्स स्पर्धा कर्जत खालापूर श्री 2024चा मानकरी 65 वजनी गटातील जुगल शेवळे ठरला असून त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स असोसिएशन संलग्न रायगड body builders and fitness association यांच्या मान्यतेने खोपोली शहर बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या सहयोगाने भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने दिपक ब्रदर्स आयोजित कर्जत खालापूर श्री 2024चे आयोजन मंगळवार दिनांक 16 एप्रिल रोजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर आयोजित करण्यात आले होते. घेण्यात आलेली स्पर्धा ही कर्जत खालापूर तालुका मर्यादित असल्याने युवकांचा या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभाग होता. स्पर्धेचे उद्घाटन खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या हस्ते करून शुभारंभ करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र श्री मिस्टर इंडिया, मिस्टर युनिव्हर्स मुख्य आकर्षक उदय देवरे, तसेच माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक कैलास गायकवाड, माजी नगरसेवक किशोर पानसरे, युवा नेते प्रमोद महाडिक, सागर जाधव, आयाज शेख यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. घेण्यात आलेल्या स्पर्धेत अनेक बॉडी बिल्डर्स यांनी स्पर्धेत भाग घेतला असून कर्जत खालापूर श्री 2024चा किताब विजेता मानकरी जुगल शेवले ठरला, तर बेस्ट पोजर शिवतेज ठाकरे, प्रशांत मोकल, बेस्ट इम्प्रुव्हमेंट अभिजित पाटील यांनी पटकावला. तसेच अनेक वजनी गटातील 1 ते 5 क्रमांकाच्या विजेत्यांना रोख रक्कम, चषक व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. सदरील कर्जत खालापूर श्री 2024च्या आयोजनासाठी आयोजक विकी गायकवाड व दीपक ब्रदर्सच्या सर्व ग्रुपने मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी संपन्न केला.